रेडी? नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आता आहोत दुर्गा टेकडीला. आमच्यासोबत आहेत गणेश सर, यांची लक्ष्य अकॅडमी नावाची संस्था आहे, जी मुलांना पोलीस भरती आणि इतर भरतींचं प्रशिक्षण देत असते. योगायोगानं आमची चांगली भेट झालेली आणि आपण नक्की इथं का उभा आहोत हे मुलांना कळावं म्हणून आम्ही या संदर्भात बोलत आहोत. तर आपण शिवाजी महाराजांच्याबद्दल आपल्याला प्रचंड प्रचंड आदर आहे. शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला बरंच काही माहिती असल्याचा आपला समज आहे, पण ॲक्च्युली तो गैरसमज आहे. आपल्याला माहीत काही नसते, आपण फक्त आव्हानतोय या ह्या त्या आहे. शिवाजी महाराजांचा जन्म गडावर झाला, शिवाजी महाराजांचं आयुष्य गडावर गेलं, शिवाजी महाराजांचं निधन गडावर झालं. त्यामुळे शिवाजी महाराज सगळ्या सर्व अर्थाने गडाशी संबंधित आहेत. आणि हे खरे शिवाजी महाराज जर आपल्याला समजून घ्यायचे असतील तर आपल्याला गडावर जाऊन ते समजून घ्यावे लागतील. म्हणून आम्ही एक योजना केलेली आहे, एक उपक्रम केलेला आहे, गडवारी दर महिन्याला गडावरी. छत्रपतींचं दर्शन घ्यायचं असेल तर आपल्याला गडाचं दर्शन घ्यावं लागेल. शिवाजी महाराज समजून घ्यायचे असतील तर आम्हाला गड समजून घ्यावे लागतील. म्हणून आम्ही दर महिन्याच्या दुसरा शनिवार रविवार लाखो शिवभक्तांना घेऊन वेगवेगळ्या गडावर जाणार आहे. दर महिन्याचा दुसरा शनिवार रविवारी आपण जातो. शनिवारी सगळ्यांनी आपलं घर सोडायचं आणि शनिवारी दुपारपर्यंत गडाच्या पायथ्याला पोचायचं. तिथं आलं की लगेच आपल्याला शिवकालीन पद्धतीचं जेवण, नंतर एक तासाची रेस्ट, त्याच्यानंतर संध्याकाळ होसपर्यंत रात्रीच्या जेवणापर्यंत आणि जेवण झाल्यानंतर शिवकालीन खेळ, घुमरी, हमामा, हुतुतू, सुरपाट्या, आट्यापाट्या, विटीदांडो, लिगोर आणि लेझिम असे सगळे खेळ पण आपण शिकवणार आहे. शिवकालीन पद्धतीचं जेवण ते पत्रावळी मिळेल आणि रात्र झोपायच्या वेळी आपण चंद्र बघत तारे बघत झोपणार आहे. कारण आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर आकाश केवढं मोठं आहे हे लक्षात घ्यावं लागतं आणि त्या आकाशाचा जर वेध घ्यायचा असेल, त्या लक्ष्याचा वेध घ्यायचा असेल तर आपल्याला ब्रॉड दृष्टिकोन लागतो. तो हे रात्रीचं चंद्र सूर्य दर्शनातून आपल्याला मिळतं. किल्ल्याच्या पायथ्याला, गडाच्या पायथ्याला आपण निवास करणार आहे. शिवाजी महाराजांच्या फौजेचा तळ पडला, शिवाजी महाराजांच्या फौजेची छावणी पडली असे शब्द आपण इतिहासात वाचतो, ऐकतो, लिहितो, पण नक्की काय असतं हे समजून घेण्यासाठी आपण ती छावणी कशी पाडू. आणि पहाटे 5 वाजता आपण गड सर करायला सुरुवात करणार. गडावरती आपण सूर्योदय बघायला जाणार. संपूर्ण गड तट बुरुजासह दरवाजासह आपण शिवाजी महाराज ज्या वाटेनं जायचे त्याच वाटेने जाऊन बघणार. सगळ्या मुलांना ते एक्सप्लेन करणार. शिवाय या मुलांच्या आयुष्यामध्ये जे डिप्रेशन आहे, मोबाईलचं व्यसन लागते किंवा लक्ष, आपण लक्ष का प्राप्त करू शकत नाही याचं एकच कारण असतं सर, की लक्ष सोडून दुसरीकडे आपलं लक्ष असतंय.
बरोबर.
आपलं लक्ष सोडून दुसरीकडे आपलं लक्ष असतंय. शेजारचा काय करतोय, बाकीचे काय करतायत. ओके, म्हणजे मिलिटरीला ज्यावेळी एखादं ऑपरेशन दिलं जातं, शिवाजी महाराज ज्यावेळी त्यांच्या सैन्याला एखादं मोठं ऑपरेशन द्यायचं, उदाहरणार्थ शाहिस्तेखानावर छापा आहे किंवा आग्र्यातून सुटणे आहे, अशा ठिकाणी एक गोष्ट फक्त लक्षात ठेवली पाहिजे, काय करायचं नाही हे पहिलं लक्षात असलं पाहिजे. मग बाकी सगळं आपोआप होते. आता तुम्ही प्रॅक्टिसला येत आहे आणि मोबाईल बघत बसले, म्हणजे हे काय करायचं नाही ह्याच्यात येतं की मोबाईल बघायचा नाही, तुम्ही गप्पा मारल्या नाही पाहिजेत, हे त्याच्यात येतं. म्हणून आयुष्यात काय करायचं नाही हे एकदा ठरलं की काय पाहिजे हे इथपर्यंत जाणं सोपं जातं. म्हणून लक्ष्यावरती फोकस पाहिजे. ओके, फोकस हा तुमचा फक्त लक्ष्यावर पाहिजे, म्हणजे इकडं तिकडं बघायचं नाही. म्हणून माझ्या गाडीला एक पाईप लावलेला असतं, असं समोर एक रॉड आहे. लोकांना वाटतं की तुम्हाला ते रॉडचे अडचण येत नाही का वगैरे. तुम्ही माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक ड्रायव्हरला नव्या हेच सांगतो, जर तुला रॉड दिसला तर तुला रस्ता दिसणार नाही आणि जर तुला रस्ता दिसत असेल तर तुला हा रॉड दिसणार नाही. हे फोकस करण्याची प्रॅक्टिकल पद्धत मी मुलांना शिकवतो. बऱ्याच लोक मला विचारतात की सर, त्याला झेंडा नाही, काय नाही, नुसतं मोकळा पाईप लावून ठेवलेला आहे. तर ते लॉजिकल काम त्याच्यात ते आहे की फोकस कशावर तुम्ही केला पाहिजे. असं आपण शिवाजी महाराजांच्या माध्यमातून या तरुणांना जगण्याची उमेद देणं, जगण्याचं ध्येय देणं, ते प्राप्त करण्याची क्षमता आणि विजन देणं, याच्यासाठी गडकोट दर्शन ही मोहीम सुरू केलेली आहे. 12 जानेवारीला जिजाऊ जयंतीच्या दिवशी आपण सुरू करणार आहे. पहिला गड आपण सिंहगड घेणार आहे, 5 वर्षाच्या मुलांपासून ते 70 वर्षांच्या म्हाताऱ्यांपर्यंत. कारण आम्ही सिंहगड निवडायचं कारण ते पण आहे की शेलार मामा नावाचा 80 वर्षाचा माणूस त्या ठिकाणी युद्धात लढलेला आहे. तर आम्हाला सिग्नल हाच द्यायचा आहे की 80 वर्षाचा माणूस सुद्धा गड चढू शकतो. आणि 5 वर्षाच्या मुलापासून, म्हणजे पहिलीच्या मुलापासून आपण सगळ्यांना घेणार आहे. आणि तिथे आम्हाला बरेचसे व्हॉलेंटिअर पण आम्ही ठेवणार आहे, व्हॉलेंटिअर पण लागणार आहेत. तर लक्ष्य अकॅडमीच्या सगळ्या मावळ्यांना आम्ही विनंती करू शकतो की तुम्ही त्या ठिकाणी येऊन आपली सेवा बजावू शकता. तुमचं राहणं, जेवण, खावण ही सगळी गणेश जबाबदारी आम्ही घेऊ, ती जबाबदारी आमची राहील. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जे लोक काम करायचे असेल, निष्काम सेवा करायचे, त्यांना पाईक राव असा शब्द असायचा. याला इंग्लिशमध्ये व्हॉलेंटिअर म्हणतो आपण. आपण तसे.